अनेक वर्षापासून रखडलाय, त्याच्यावर मोठ्या प्रमाणात अपघातही झाले. त्याच पार्श्वभूमीवर आपण आज उपोषणाला बसलाय. नेमकं काय काय मागणी आहे या हायवेच्या संदर्भात?
हा रस्ता गेले सहा ते सात वर्षापासून प्रलंबित आहे. तुम्हाला माहिती असेल, दोन हजार बावीस ला मी ह्याच रस्त्याच्या संदर्भात नगर पाथर्डी रस्ता आणि नगर मनमाड रस्ता शिर्डी जो विळद ते सावळी विहीर ज्या रस्त्याचं नाव आहे त्या रस्त्याच्या बाबत उपोषणाला बसलो होतो. आणि त्या उपोषणाला बसल्यानंतर नगर पाथर्डी रस्त्याला ते काम पण झालं, पण नगर मनमाड रस्त्याचं ते अद्यापर्यंत काम झालं नाही. मी नंतरच्या कालखंडामध्ये खासदार झाल्यानंतर आदरणीय गडकरी साहेबांना भेटलो आणि गडकरी साहेबांना भेटल्यानंतर मी एक बावीस सात दोन हजार चोवीस ला एक पत्र दिलं की हा जो ठेकेदार आहे ज्यांनी सहा सात वर्षापासून खड्डे खांदून ठेवलेत, त्यामुळे आमचा रस्ता मृत्यूचा सापळा झालाय, त्या ठेकेदाराला ब्लॅक लिस्ट करा. आणि ब्लॅक लिस्ट करत असताना तो जो मधला ब्लॅक लिस्ट करून नवीन टेंडर काढा आणि नवीन टेंडर काढून नवीन ठेकेदार द्या. पण या कालावधीला काही कालावधी जाणार होता, तर आपण डागडुजीसाठी नऊ कोटी रुपये मंजूर मंजूर करून आणली आणि डागडुजी झाली. नंतरच्या कालखंडामध्ये तो ठेकेदार ब्लॅक लिस्ट केला, नवीन टेंडर निघलं, त्या टेंडरची प्रशासकीय मान्यता एक हजार कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता पण त्या रस्त्याची आहे. आणि त्या एकवीस तीन दोन हजार पंचवीस ला निविदा निघल्या आणि टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली आणि एकोणतीस चार दोन हजार पंचवीस ला त्याची वर्क ऑर्डर सुद्धा झाली. या गोष्टीला अडीच महिने लुटून गेले पण अद्यापर्यंत त्या रस्त्यावर कुठलंच काही नाही. तो रस्ता म्हणजे माझ्याकडे एक अधिकृत आकडेवारी आलेली आहे, ती फक्त त्या स्पॉटवर मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या. एखाद्याचा त्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला, तिथून नगरला पेशंट आणलं, तिथून जास्त सिरियस झालं तर पुण्याला नेलं आणि हॉस्पिटलमध्ये त्याचा मृत्यू झाला तर ती महानगरपालिकेत नोंद झाली, नगर महानगरपालिका असो किंवा पुण्यात असो, अशा वेगवेगळ्या ठिकाणी झाल्या. तर स्पॉटवर मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या दोन हजार बावीस ला अडुसष्ट लोक मृत्युमुखी पडले, दोन हजार तेवीस ला एकशे आठ लोक मृत्युमुखी पडले आणि दोन हजार चोवीस ला एकशे वीस आणि दोन हजार पंचवीस ला ब्याण्णव असे तीनशे अठ्ठ्याऐंशी लोकांचा जागीच मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे आमचं मा-, मागणी ही आहे की अडीच महिने लुटून गेले तरी अद्याप त्या रस्त्याच्या कामाला प्रत्यक्षरित्या सुरुवात होत नाही. त्याची टेंडर प्रोसिजर होऊन सुद्धा तर रस्त्याचं कामाला प्रत्यक्षरित्या सुरुवात झाल्याशिवाय मी काही उठणार नाही.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.